नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी माधुरी आज तुम्हाला तीन ते दोन या टिपक्यांची अगदी सुरेख आणि सुंदर अशी रांगोळी काढून दाखवणार आहे. चला तर मग अशा पद्धतीने टिपके हे मांडून घ्यायचे आहेत. याच्यानंतर आपण त्याला षटकोनाचा आकार हा देणार आहोत आणि त्याच्यानंतर प्रत्येकच षटकोनाच्या रेघेला चौकोन आखून घेणार आहोत साही बाजूंना. चला तर मग काढून घेऊयात. चौकोन काढून झाल्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तीन तीन रेघा या आडव्या आणि उभ्या अशा काढून घ्यायच्या आहेत. चला तर मग एक, दोन आणि हे तीन, एक, दोन आणि हे तीन, अशाच प्रकारे आपल्याला प्रत्येकच चौकोनामध्ये या रेघा काढून घ्यायच्या आहेत. चला तर मग काढून घेऊयात आपण. रेघा काढून झाल्याच्यानंतर आपल्याला षटकोनाच्या आतल्या साईडने आणखीन एक षटकोन हा काढून घ्यायचा आहे. षटकोन काढून झाल्याच्यानंतर आपल्याला मध्ये पिवळ्या रंगाचा टिपका देऊन गोलाकारात पसरवून त्यात लाल रंग भरायचा आहे आणि त्याच्यानंतर पांढरे पांढरे जे टिपके आहेत ते त्याच्या साईडने काढून आपल्याला फूल काढायचं आहे. चला तर मग काढून घेऊयात. आता आपण बोटाच्या साहाय्याने मधल्या साईडहून बाहेरच्या साईडला ओढून घेत आहोत आणि त्यामध्ये आपण लाल रंग भरणार आहोत. अगदी सुरेख आणि सुंदर अशी आपली ही रांगोळी येणार आहे.
चला तर मग आता आपण प्रत्येकच चौकोनाच्या मध्ये अशा प्रकारची ही पाकळी काढून घ्यायची आहे साही बाजूंना. चला तर अशा पद्धतीच्या पाकळ्या आपण साही बाजूंना काढत आहोत. आता त्याला आपण पानाचा आकार हा देणार आहोत त्या पाकळीला. तर त्याआधी रांगोळी कुठे पसरली असेल तर ती आपण साफ करून घेणार आहोत. अगदी सुरेख आणि सुंदर दिसणारी आपली ही रांगोळी तयार होत आहे. चला तर मग हा अशा पद्धतीने आपण पसरलेली रांगोळी ही साफ केलेली आहे. तर आता आपण त्या पाकळीला पानाच पानाचा आकार देऊन घेऊयात. वारा सुटला असल्यामुळे थोडीशी रांगोळी वाऱ्यामुळे पसरत आहे. चला तर अशा प्रकारचे पानं आपण हे काढून घेत आहोत. पानं काढून झाल्याच्या नंतर आपण मधल्या पाकळीला गुलाबी रंग भरणार आहोत. चला तर आता अशा पद्धतीने आपण आता बारीक ज्या पाकळ्या आहेत मधल्या त्याला आपण गुलाबी रंग हा भरून घेणार आहोत प्रत्येकच आतल्या छोट्या पाकळीला. चला तर अशा पद्धतीने आपला हा गुलाबी रंग देऊन कंप्लीट होण्यास आलेला आहे. तर आपण याच्यानंतर तर आपण याच्यानंतर जी मोठी पाकळी काढलेली आहे त्याला साईडला अशी कमळाची पाकळी काढून घेणार आहोत. आधी एक मोठी पाकळी काढायची आहे, नंतर साईडला अशा दोन पाकळ्या प्रत्येकच आता त्या पाकळीसाठी काढायच्या आहेत.
चला तर मग काढून घेऊयात. चला तर आता अशाच पद्धतीने आपण पाचही राहिलेल्या पाकळ्यांना अशीच रांगोळी आपण काढून घेणार आहोत. अगदी सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी ही कंप्लीट झाल्याच्या नंतर दिसणार आहे. चला तर अशा प्रकारे आपल्या साही बाजूंना या पाकळ्या काढून कंप्लीट झालेल्या आहेत. तर याच्यानंतर आपण पुढची डिझाईन ही काढून घ्यायची आहे. रांगोळी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला इझिली अवेलेबल होतील व इझिली काढता येतील. अशाच कलरफुल रांगोळ्या नेहमी पाहत राहा व आपल्या दारासमोर, अंगणासमोर सजवत राहा. आपल्या संस्कृतीमध्ये रांगोळीला खूप विशेष असे महत्त्व आहे, त्यामुळे आपण नेहमीच अशा प्रसन्न वाटतील अशा रांगोळ्या नेहमीच काढत राहायच्या आहेत. पहा तर अशा पांढऱ्या रांगोळीने आपण प्रत्येकच पाकळीच्या टोकाला आपण असा रंग भरलेला आहे पांढरा. आता मधल्या ज्या पाकळीला आहे त्याला आपण पिवळा रंग भरून गोलाकारात पसरवून त्याला लाल रंग भरूयात. Thank you so much for watching this video. Thanks a lot. तर आपण प्रत्येकच आता कमळाच्या डिझाईनाच्या मध्ये पांढरे मोठे मोठे डॉट हे देऊन घ्यायचे आहेत.
तर याला बोटाच्या साह्याने पसरवून आपण त्याच्यामध्ये लाल रंग भरायचा आहे. Thank you, thank you so much, thanks a lot for watching this video. तर अशा प्रकारे आपली ही रांगोळी पूर्ण कंप्लीट झालेली आहे. याचा ओव्हरव्ह्यू हा असा दिसतो आहे.